सुटला या मैदानातला गट क्रमांक एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये या ठिकाणी पहिला गट आहे, ज्या गटात नऊ गाड्या पळतायत आणि नऊ जणात लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढत आहे. कुणाच्या नसीबी या ठिकाणी एक्केचाळीस गटाचा मान आहे. सुंदर अशी लढत, परंतु बाजी मारली का? दोघात लढत झाली. पलीकडा सुलताना, अलीकडा पक्षात. सुंदर अशी लढत झाली. दोघात काटा किर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कडे. गट क्रमांक एक्केचाळीस आणि निकाल तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी जय अंबिका प्रसन्न मल्हार फॅन्स क्लब मसूर या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान आणि मल्हारची गाडी, गाडी सीमीला पात्र. वळवा बेचाळीस वळवा या मैदानातला घ्या, बेचाळीस लावून घ्या.